तुम्ही झाडं तोडणार आहे म्हणत्या तपोवनात नाशिकला येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी, म्हणजे का बा कुंभमेळा भरणार आहे? अहो, झाडांचा आणि कुंभमेळ्याचा काय संबंध आहे? आणि झाडं जर तोडले आणि डबल जर लावले तर ते हाय हे झाड हे तोडायचं आणि डबल तिथं लावायचं कसं होईल? म्हणजे याचा अर्थ काय होतो माहिती का? कडावरचं मारायचं आणि पोटातल्याची आशा करायची, चालेल का? आता हे माझं झाड आहे आणि म्या या झाडाला जगावण्यासाठी किती कष्ट घेतले असतील. आता तुम्ही पाहा किती गुंठे जागा याच्या खाली, दोन गुंठे जागा खाटी का का म्या याला जीव लावलंय, हा माझा मित्र आहे, मी याला माझी एक बिघा जरी जागा अटकावली तरी तोडू शकत नाही. कारण का पोरं आपण तुम्ही बोरं खाते ना याच्या खाली. आणि नाशिकला येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी वृक्ष तोड म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचेरी हे तुकाराम महाराजांनी सांगितलंय आणि साधू संतांनीच सांगितलंय आणि संत येणार आहे म्हणूनच वृक्ष तोड होणार आहे. अरे ज्या नाशिकच्या तपोवनात सीता माई राहिली, श्री राम प्रभू राहिले. आणि पोरांनो, तुम्हाला नाशिकचं तपोवन माहिती का? हा, माहिती का? नाही माहिती. ते हा म्हणते आहे. पण जर तुम्ही येणाऱ्या काळात जर तुम्हाला सांगितलं पोरांनो नाशिकला अमुक अमुक ठिकाणी पंचवटीच्या ठिकाणी किंवा तपोवन होतं, तर तुम्हाला ते रा पाहायला आता राहणार नाही. यांनी काय ठरवलं, वृक्ष तोडायची. मला सांगा, वनामध्ये ज्यावेळेस श्रीराम प्रभू वनवासात होते तर ह्याच वृक्षांचे फळं खाऊन श्रीराम प्रभूंनी चौदा वर्षे आपला उदरनिर्वाह केलाय, चौदा वर्षे. आणि ज्यावेळेस लंकावर चढाई करायला श्रीराम प्रभू गेले त्यावेळेस त्यांच्या काय साहित्य होतं का? त्यांनी काय शिदोऱ्या गेल्या होत्या का? अरे वानर सेना ज्यावेळेस लंकात चालली लंकेक, त्यावेळेस फळं खाऊनच त्यांनी आपलं जीवन व्यापित केलं. कळालं का? रामाला फळं वेगळे आणायचे, वानर सैन्याला फळं वेगळे आणायचे. सुग्रीव सांगायचा आहे जा फळाचा नाश्ता घेऊन या. ह्या झाडांनी आपल्या मित्रांनीच त्यावेळेस श्रीराम प्रभूला आधार दिलाय. हा, जो विश्वाचा मालक आहे त्याला जरी यांनी त्यावेळेस वनवासात आधार दिला असन तर आजही बी ऑक्सिजनला आपल्याला आधार झाडच देतात. कळत कसं नाही रे तुम्हाला? हा, झाड तेव्हा त्या झाड आहे ना इकडचे तोडायचे आणि तिकडे आहे ना एक हजार पंचवीस हजार झाडं लावायची, काय कामाचं? मला सांगा, न वराडामध्ये लग्नामध्ये जर नवरदेवसच नसला नवरदेवच नसला तर वराड काय कामाचं? तसं झाडच नसले तर तिथं ते गोष्टी काय कामाच्या नंतर लावून. म्हणजे विषय असा झाला, तुमच्या लक्षात येत नाही, ज्यावेळेस सीतामाईला रावणानं लंकेत नेलं त्यावेळेस सीतामाई वडाच्या वृक्षाखाली बसेल होती. वडाच्या वृक्षाखाली रावणानं सुद्धा अशोक वाटिका लावली होती. रावण सुद्धा अशोक वाटिका नावाच्या तिथं सीताला ठेवलं होतं आणि झाडाखाली होती सीता. आणि रावणात सुद्धा वृक्षप्रेमी इतका होता का त्यानं अशोक वाटिका नावाचा एक असा बगीचा लावेल होता. मग रावण आपण दृष्ट म्हणतो, मग आपल्यापेक्षा रावण बरा का तो झाडं लावित होता. मग खरे रावण कोण आहे? आपण आता झाडं तोडितोय. कळालं का तुम्हाला? खरे रावण आपण का आपण झाडं तोडितोय. रावणाची अशोक वाटिका होती आणि अशोक वाटिकामध्ये प्रत्येक गोष्टी फळाचे झाडं होती. हनुमंतानं ती उखडावली, पण हनुमंतानं फळं खायच्या निमित्तानं रावणाची अशोक वाटिका उखडावली, तो भाग वेगळा आहे. पण रावण सुद्धा वृक्षप्रेमी होता आणि झाडं लावित होता. आणि आताचे रावण म्हणते झाडं उखडायची, म्हणजे आता काय करावं? म्हणून ज्या श्रीराम प्रभूला ह्या झाडांनी चौदा वर्ष वनवासात पोट भरायचा आधार दिला, ज्या शबरीनं ह्या बोरीच्या झाडाचे बोर रामाला चारले, ते वृक्षे तोडू नका ते. आणि एक ध्यानात घ्या, वृक्ष तुटले म्हणजे ब्रह्मदेवानं जी सृष्टी निर्माण केली, आधी वन निर्माण केलं, आधी वन मग जन. आधी वन का निर्माण केलं माहिती का? का वनामध्ये तेव्हा काही असे बाजरीचे गव्हाचे प्लाट पिकत नव्हते. ब्रह्मदेवानं आधी वृक्ष निर्माण केले, फळांचे वृक्ष निर्माण केले, काटेदार वृक्ष निर्माण केले. आणि मग सजीव निर्जीव प्राणी सर्व दगड धोंडे, निर्जीव म्हणजे दगड बर का, काही दगडांना अजिबातच कळणार नाही ते. हा, आणि मग सर्व सजीव निर्जीव प्राणी जन्माला घातले. सजीव प्राणी हे झाडांचा पाला खात्यात आजही बी. शेळी अं, झाडाचा पाला खाऊन जगती, गाई गवात खाऊन जगती. हा, म्हणे ब्रह्मदेवानं चारा खाणारे अं, पाला खाणारे प्राणी निर्माण केले. मग मनुष्याला जनावर पाला खातील बुवा, मग मनुष्य फळं खाईल, अशी ही ब्रह्मदेवानं निर्मिती केली. आणि आपला बरमाळेल म्हणतो आता आहे ना तपोवन तोडायला पाहिजे.
होऊच शकत नाही. आणि एक ध्यानात घ्या, सदाशिव जे बोलतो शास्त्राला धरून बोलतोय. आता ब्रह्मदेवाना सृष्टी निर्माण केली तर जनावरांसाठी पाला ठेवला, माणसासाठी फळं ठेवले आणि पिण्यासाठी सर्वांना पाणी, महासागर निर्माण केले. हे वृक्ष पहिले माणसाच्या आधी झाड, म्हणून वृक्ष तोडू नका एवढीच विनंती आहे. आणि नाशिकची शान ही तपोवन आहे. अरे तिथं तपोवन मध्ये वृक्षच नसले तर तिथं तिथली शान जाऊ शकते, एवढं ध्यानात ठेवा. म्हणून त्यांना जपा, असं काही करू नका. धन्यवाद.